हाय, सर्वांचं welcome. वैष्णवीच्या ब्लॉगिंगच्या दुनियेत सर्वांचं welcome. तर आज मी एक छानसा ब्लॉग तयार करणार आहे, तर स्टे ट्यून आणि लास्टपर्यंत बघायला विसरू नका. तर चला, आपण बाहेर जाणार आहेत मार्केटमध्ये. बॅग घेते, मास्क घालते आणि मग जाऊया. तर बॅग घेतलेली आहे आणि आम्ही आता निघतोय. तर आम्ही आलेलो आहेत खाली आणि आता जातोय. इकडे आहेत हजबंड आणि बॅग. तर काय काय शॉपिंग करणार आहे, काय काय मार्केटमधून घेणार आहे, मी तुम्हाला सांगणारच आहे. तर सर्वांना थोडा डिस्टर्ब होऊ शकतो कारण की आवाजामुळे, तर समजून घ्या. तसं मी प्रॉपर ब्लॉगिंग करणार आहे, माईक लावलेलेच आहेत आणि चला, खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर सगळ्यांनी बघत राहा. तर इथे काहीतरी कार्यक्रम चालू झालेला होता, त्यामुळे थोडीशी ट्रॅफिक लागली आणि आम्ही असेच पुढे पुढे जात आहोत. तर मार्केट आणखीन तरी आलेलं नाहीये, तर बघत राहा, थोडासा आवाज येणार नाही. तर आम्ही हे चार्जर घ्यायला आलो होतो, चार्जर घेतलं कारण माझं चार्जर घरी विसरले होतो आणि ते आणणं काही शक्य नाही, त्यामुळे मग मी पटकनस एक चार्जर घेतलेला आहे, तर ते घेतलं. आता जाऊया मार्केटमध्ये. ट्रॅफिकमध्ये मॅप माझ्या हातात होता आणि हसबंडला मी कन्फ्युज करत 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 खूप गोल गोल फिरवलं ट्रॅफिकमध्ये. त्यानंतर त्यांनी स्वतःकडंच मॅप घेतला, एकदा चेक केलं आणि मग आम्ही बरोबर रूटला आलेलो आहेत. तर खूप मजा आली. तर परत एकदा मी त्यांना <laughs> राईट घ्यायला सांगितलं आणि राईटला तर सोसायटीच आहे. तर परत एकदा आम्ही टर्न मारलेला आहे आणि आम्ही आता जातोय. त्यांनाही लक्षात आलेलं नाहीये. तर असं आमच्याकडून 2 ते 3 वेळेस झालेलं आहे. आणि आता तुम्हाला मी ट्रॅफिक पण दाखवेन, कारण की इतकी ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक मधून निघणं खरंच खूप डिफिकल्ट टास्क आहे. तर आता आम्ही जातोय मार्केटला, तर तिथे किती गर्दी आहे ते पण नाही माहितीये, तर तुम्हाला दाखवते ट्रॅफिक बघा. तर आता तर जास्त काही वाटत नाहीये, पण मगाशी आम्हाला इतकी ट्रॅफिक लागली होती की खूप. मे बी वरतून ऍक्च्युली पूल असल्यामुळे डिवाइड झालेलं असेल ते. तर जात आहेत आता आम्ही आणि पाठीमागून बस येत आहे, तर ते सगळे माझ्याकडे असं बघत आहेत की मला असं खूप फील मस्त होत आहे. तर चला, समोर खूप ट्रॅफिक आहे, आपण आता लेफ्ट घेऊयात, लेफ्टने जाऊयात. मे बी लेफ्टनी शॉर्टकट जाऊयात. ओके, हा, तर आम्ही घेतलेला आहे टर्न आणि जातोय आता, कारण खूप खूप डेंजर ट्रॅफिक होती मागे.
तर आम्ही आलेलो आहे भाजी मार्केटमध्ये. तर बघूयात आता काय काय भाजी आहेत. मटकी कशी दिली? 25 रुपये. तर आपण थोडं पुढे जाऊयात आणि कांदे वगैरे बघूयात. तर कांदे इथे आहेत आणि आपण त्या दादांना विचारूयात की कांदे कितीला द्याल.
टमाटे 40. 140. जीव घालू देत नाही कधी, मला कुठं राहिले पाहिजे. कांदे बटाटे 40. ऐका, तुमच्या गडबडीमुळे हे घ्या, 20 आणि 20 40.
कांदे कसे दिले? कांदे
कांदा 40 रुपये. हा जरा येतो तुकडा, चला.
1 किलो करा कांदे.
काही हा, घे घे घे, चल. किती करूया?
1 किलो.
बटाटे कोणाचे आहेत? 1 किलो. ताई, तुला काय पाहिजे तो काढ तुला. हा, दिलं पटापट. हा बोला. कांदे बटाटे टमाटे काकडी. कांदे किती?
1 किलो.
1 किलो. कांदे बटाटे टमाटे काकडी. ताई, झालं का? ठीक आहे, तुम्ही घ्या, मी देतो तुम्हाला काय पाहिजे.
थांबवा परत.
कांदे बटाटे टमाटे काकडी 40. एक टमाटे टाका.
वीसला पावे, कारला वांगे दोडके 20ला पावे.
हा, 1 किलो टमाटे. ताई,
तर निवडून असे बटाटे घेतलेले आहेत अर्धा किलो. तर आपण त्यांना देऊयात माप करण्यासाठी.
हा ताई बोला, काय तुम्हाला?
हे घ्या दादा, अर्धा किलो. हा?
भेंडी पावशेर का? भेंडी. ताई, किती करायचे ते? अर्धा किलो घ्या की 1 किलो चांगले.
नाही नाही,
काय?
हा ठीक आहे.
वाटाणा 40 ला पावे, अर्धा किलो घ्या 70 रुपयाचा. हा, नाही.
20ला पावे, कारला वांगे.
तर टमाटे घेतलेले आहेत पाव. मला ते एवढे व्यवस्थित वाटलेले नाहीयेत, त्याच्यामुळे मी हे पावच घेतलेले आहेत. थोडेसे कच्चे दिसत आहेत, त्यामुळे मी पाव किलो घेतलेले आहेत.
3 रुपये राहिले.
पाव
कांदे बटाटे टमाटे पावशेर. अजून काय?
ठीक आहे. किती झाले?
आता हे तुमचे तुम्ही काय काय घेतलं सांगा. अजून काय?
गाजर
गाजर ताई 20 ला पावशेर आहे, तुम्हाला लागली 35 रुपयाला अर्धा किलो दिलं त्यांना ते तुम्हाला.
20चे आणि हे पाव. तर आपण घेतलेलं इथे सलाद. सलाद मध्ये घेतलेला आहे गाजर आणि हे आहे काय म्हणतात त्याला, बीट. बीट. तर चलो इसको आपले 140,
किलो 20 ला और डालो फिर.
140 झाले ना?
भेंडी 20 ला भाव, 140.
बस करा
बटाटे टमाटे काकडी 20 ला अर्धा, 30 किलो. किती करायचे? अजून टाका चला. किती मटर किती?
20 रुपये पाव, 20.
ना,
तुमचं बघा, लसूण 50 रुपयाचा, गवार 30 रुपयाची, 100, 20 रुपयाची भेंडी 120, 40.
द्या पाव. तर अशा पद्धतीने घेतलेला आहे आपण भाजीपाला सगळा. आणि तुम्ही बघू शकता यांचं स्ट्रगल किती कसं असतं, कारण स्ट्रगल नाही केलं तर पैसाही नाही कमवू शकत. असं माझं स्ट्रगलच चालू आहे असं म्हटलं तरी हरकणार नाहीये. तर एवढा मोठ्या मोठ्या आवाजाने सगळ्यांशी डील करणं, सगळ्यांशी welcome नेचरनं बोलणं, ते पण खूप शिकण्यासारखं असतं. तर तुम्ही आजच्या माझ्या ब्लॉग मधून काय काय शिकलाय ते तर मला कमेंट करणारच आहेत, कारण की स्ट्रगल खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्हाला मी खूप मोठी लाईन आहे ते दाखवते एकदा.
तर ही इथून स्टार्ट होते, इथून ते एकदम तिथपर्यंत अशी लाईन आहे. सगळेजण असे एकदम जोशमध्ये 10ला पाव, 20ला पाव असे मोठमोठ्याने ओरडत आहेत आणि त्यांचे जे ग्राहक आहेत ते एक खेचत आहेत एकमेकांकडे आवाजाने. तर आपण इथून घेतलेलं आहे सगळं. मार्केटमधून भाजी घ्यायच्या होत्या, संडे होता, तर सगळं घेतलेलं आहे. तर आपण आजचा व्लॉग इथेच थांबूयात आणि कसा वाटला तोही सांगा सर्वांनी. आणखीन आपण छान छान ब्लॉग्स घेऊन येऊयात. तर सर्वांना बाय.